Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील विहिरगाव येथील अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू असून तरुण पिढी, विद्यार्थी हे विविध व्यसनांना बळी पडत आहेत. तर यामुळे अनेकांच्या संसाराची राख रांगोळी होत आहे. गावात अवैध दारू विक्री होत असल्यानं अल्पवयीन मुले, विद्यार्थी व युवा वर्ग व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळे विहिरगाव गावातील संतप्त महिलांनी वडकी पोलीस स्टेशन गाठत ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना निवेदन दिले. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग पांढरकवडा यांना निवेदन देऊन गावात सुरू असलेले अवैध दारू विक्री यावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिलाय. यावेळी उपसरपंच कपिल वगार हंडे, जित्रुजी कोडापे, प्रतिभा गेडाम, सुगंधा तोडासे, संगीता कुळसंगे, मंदा शेलवटे, अमित राऊत, रामचंद्र गेडाम, नत्तूजी मडावी, प्रमोद नेहारे, गणेश शेंद्रे, हिम्मत कुळसंगे, अरविंद कोडापे, मयूर मुरखे यावेळी असंख्य महिला व नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
नमस्कार, मी कपिल वगारांडे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिखली विरगाव. माझ्या गावामध्ये सर्रास अवैध दारू विक्री चालू आहे. जसे खरं गावामध्ये किराणा दुकान असते, अशा प्रकारे माझ्या गावात तीन दारूचे दुकान आहे. एक दुकान तर शाळेला लागून आहे आणि दररोज दारू पिणाऱ्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की दररोज 10-12 लोक असे पडून असतात. आमचा गाव या दारूमुळे अतित्रस्त झालेला आहे. आमचा गाव पेसात आहे. पेसा हा कायदा आहे, 1996ला संसदेत पारित झालेला. त्या कायद्यानुसार आम्ही ग्रामसभेचा ठराव घेतला आणि दारूबंदी असं ठरावात पूर्णपणे ठराव सर्वानुमते मंजूर केला आणि त्या ठरावाअंतर्गत आज आम्ही पोलीस स्टेशनला दारूबंदीचे एक निवेदन दिलं की आमच्या गावची दारू या नाही अशी तर कायद्याअंतर्गत कायद्याच्या अनुसरून कायदा आणि सुव्यवस्था याचं पालन व्हावं आणि कायद्याची अवहेलना होऊ नये पेसा कायद्याची, या उद्देशानं आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. कमीत कमी आमच्या या पेसा कायद्याची तरी लाज राखावी बा प्रशासनाने, अशी आमची आणि माझी गावकऱ्याच्या वतीनं त्या शासनाला आणि प्रशासनाला नम्र निवेदन आणि विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.